चिंचोडी पाटील येथे अनोख्या पद्धतीने बैलपोळा साजरा. सरपंच शरद पवारांचा सरकारला सातबारा कोरा कोरा करण्याचा इशारा. चिंचोडी पाटील, तालुका अहिल्यानगर. आज बैलपोळ्यानिमित्त चिंचोडी पाटील येथे पारंपरिक उत्साहात सोहळा पार पडला. मात्र यावेळी गावचे सरपंच शरद पवार यांनी या उत्सवाला वेगळाच सामाजिक व राजकीय संदेश जोडला. सरकारने निवडणूक काळात दिलेले आश्वासने अद्याप पूर्ण न झाल्याबद्दल नाराजी व्यक्त करत सरपंच पवार यांनी सर्जा या बैलावर मराठा आरक्षण व सातबारा कोरा कोरा अशी घोषवाक्य रेखाटून सर्वसामान्य शेतकऱ्यांची व्यथा मांडली. निवडणुकीत सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून सातबारा उतारा कोरा करण्याचे आश्वासन सरकारने दिले होते. मात्र 6 महिने उलटूनही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा न झाल्याने सरपंचांनी शासनाचे लक्ष वेधले. बळीराजाच्या खांद्यावरचे शेताचा भार, संसाराचा भार आणि खोट्या आश्वासनांचा भार वाहतो आहे. हा भार हलका करणे सरकारचे प्रथम कर्तव्य आहे. सातबारा कोरा करून शेतकऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसा, अन्यथा जनता सरकारवर कोरा विश्वास ठेवणार नाही. सातबारावरील ओझे कमी करावे, अन्यथा खोट्या आश्वासनांवर विश्वास ठेवू नये. सरकारने तातडीने सातबारा कोरा करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी ठाम मागणी सरपंच शरद पवार यांनी केली. या अनोख्या पद्धतीने साजऱ्या झालेल्या बैलपोळ्याने शेतकरी प्रश्न पुन्हा एकदा अग्रस्थानी आले आहेत. यावेळी चिंचोडी पाटील येथील सर्व पदाधिकारी, पवार व पाटील परिवारातील सदस्य, ग्रामस्थ पारंपरिक पद्धतीने ढोल ताशांच्या गजरात मंगलमय वातावरणात बैलांच्या सजावटीतून बैलजोडी असणारे शेतकरी चिंचोडी पाटील ग्रामस्थ मोठ्या संख्येने मारुती मंदिर व ग्रामपंचायत कार्यालय परिसरात वाजत गाजत येणाऱ्या बैलजोड्यांचे स्वागत करण्यासाठी उपस्थित होते.
आज महाराष्ट्रात श्रावणी बैलपोळा साजरा होत आहे आणि या निमित्ताने मागे 6 महिन्यापूर्वी ज्या निवडणुका झाल्या, यामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारमध्ये महायुतीला या ठिकाणी पाचवी बहुमत मिळालं आणि त्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं होतं की सर्व शेतकऱ्यांच्या सातबारावरील कर्ज माफी करू आणि सातबारा कोरा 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 करू. परंतु 6 महिने झाले तरी या ठिकाणी सातबारा कोरा केलेला नाही. आज पोळ्यानिमित्त या ठिकाणी आम्ही आमच्या बैलांवर मराठा आरक्षण आणि सातबारा कोरा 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 असं या निमित्ताने रेखाटून प्रशासनाला, राज्य सरकारला जाग आणलेली आहे. त्याच्यामुळे या बळीराजाकडे आपण पाहावं आणि या बळीराजाच्या खांद्यावरील जू खाली उतरावं आणि सातबारा कोरा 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 करावा अशी विनंती.